रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. बच्छाव एज्युकेशन सोसायटी संचलित पार्थ युनिव्हर्सल इंग्लिश मीडियम स्कूल, ब्राह्मणगाव. सन्माननीय पालक व विद्यार्थी मित्र हो, मी दत्तात्रय बच्छाव, अध्यक्ष, बच्छाव एज्युकेशन सोसायटी, आपल्याशी संवाद साधू इच्छितो. सटाणा तालुक्यातील लखमापूर ही माझी जन्मभूमी. माझे दहावीपर्यंतचे शिक्षण लखमापुरातच झाले. अभ्यासातील एक हुशार विद्यार्थी. दहावी बोर्ड परीक्षेत अर्थातच शाळेत पहिला आलो. त्यानंतर BSc MEd करून नाशिक येथील नामांकित शाळेत 14 वर्ष अध्यापनाचे कार्य केले. माध्यमिक शिक्षक म्हणून सेवा करताना वर्गातील हुशार तसेच सर्वसाधारण विद्यार्थ्यांना समजेल असे अध्यापन, विद्यार्थ्यांबद्दल वाटणारी तळमळ, कठोर परिश्रम, कल्पकता यासारख्या गुणामुळे मी एक विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून नावारूपास आलो. 14 वर्षाच्या सेवेनंतर मी शाळेतून निवृत्त घेऊन क्लासेसच्या क्षेत्रामध्ये पूर्ण वेळ योगदान दिले. नाशिक शहराने मला भरभरून प्रतिसाद दिला. आज माझे शेकडो विद्यार्थी देश विदेशात उच्च पदावर कार्यरत आहेत. डॉक्टर, इंजिनियर, IAS, IPS होऊन देशाची सेवा करत आहेत. अशोक स्तंभ, जड रोड, सिडको, नाशिक रोड व मालेगाव येथील विद्यार्थ्यांना बच्छाव क्लासेस अनुभवी सहकारी उत्कृष्ट सेवा देत शेकडो विद्यार्थ्यांना घडवत आहेत. माझ्या हजारो गुणवंतांनी 90% किंवा त्याहून अधिक गुण बोर्ड परीक्षेत मिळवलेले आहेत. बोर्ड परीक्षेत 100% गुण मिळवणारे गुणवंत देखील आहेत. गणित, विज्ञान व संस्कृत या अत्यंत महत्त्वाच्या विषयांमध्ये 100पैकी 100 गुण मिळवणारे शेकडो गुणवंत मी व माझ्या सहकाऱ्यांनी घडवलेले आहेत. या गुणवंतांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. नाशिक व मालेगाव येथे विद्यार्थी घडवत असताना अनेक पालक संपर्कात आले. विद्यार्थ्यांना घडवणारी एखादी दर्जेदार शैक्षणिक संस्था आपल्या गावाकडे उभारावी अशी इच्छा अनेक पालकांनी व्यक्त केली. गावाकडे विद्यार्थी 11वी 12वीला प्रवेश घ्यायला नाशिकला जेव्हा येतात तेव्हा असे जाणवले की त्यांना मिळालेले किंवा गुणपत्रिकेवर असलेले गुण व त्यांच्याकडे असलेले ज्ञान याचा कुठेच ताळमेळ बसत नाही. थोडक्यात मार्कशीटवरचे गुण बऱ्याच वेळा फसवे असतात. कागदोपत्री भरपूर मार्क असल्यामुळे साहजिकच पालक आपल्या पाल्यांना डॉक्टर किंवा इंजिनियर बनवण्याचे स्वप्न पाहू लागतात. परंतु पाया जर कच्चा असेल तर अशा विद्यार्थ्यांवर होणारा पालकांचा आर्थिक खर्च हा वाया जाण्याची शक्यता असते. पालकांची होणारी फसगत टाळण्यासाठी आपणच पुढाकार घेऊन एखादी दर्जेदार संस्था काढावी असा विचार अनेक वर्षापासून मनात येत होता. शैक्षणिक कार्याची आवड असल्याने माझी शाळेची संकल्पना श्री नंदकिशोर आहिरे, ब्राह्मणगाव यांनाही आवडली. त्यांनी या शैक्षणिक प्रकल्पामध्ये आनंदाने सहभागी होण्याची तयारी दर्शवली. आमच्या दोघांच्या जन्मभूमीच्या परिसरातील विद्यार्थ्यांना चांगले भविष्य लाभावे म्हणून आम्ही बच्छाव एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून ब्राह्मणगाव येथे पार्थ युनिव्हर्सल इंग्लिश मीडियम स्कूलची स्थापना केली आहे. सुसज्ज प्रयोगशाळा, परिपूर्ण ग्रंथालय, संगणक कक्ष, प्रोजेक्टर रूम, डिजिटल बोर्ड अशा सर्व सुविधा आपल्या शाळेत असतील. शाळेला विस्तीर्ण असे क्रीडांगण आहे. त्यात सर्व प्रकारचे खेळाडू घडवता येतील. नाशिक शहरात शिक्षणाच्या ज्या सुविधा आहेत त्या सर्व आपल्या पार्थ युनिव्हर्सल इंग्लिश मीडियम स्कूल ब्राह्मणगावमध्ये उपलब्ध असतील. पार्थमधून शिक्षण घेऊन बाहेर पडणारा आपला पार्थ महाभारतातील अर्जुन बाहेरच्या स्पर्धेच्या युगात आपला ठसा उमटल्याशिवाय राहणार नाही. आपल्या विद्यार्थ्यांचे भवितव्य निश्चितच उज्ज्वल असेल. आम्ही परिसरातील विद्यार्थ्यांना घडवण्याचा तळमळीने व प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत. या उपक्रमासाठी आपल्या सर्वांच्या सदिच्छा, शुभेच्छा व वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद आम्हास हवे आहेत. आपण सुद्धा पार्थ या संस्थेचे नाव नक्कीच अभिमानाने घ्याल असा आम्हाला सार्थ अभिमान आहे. धन्यवाद. मित्रांनो, <clears throat> प्रवेश सुरू झालेले आहेत. ज्युनियर KG, senior KG, इयत्ता पहिली ते 10वी, 11वी व 12वी सायन्स यांचे या विद्यार्थ्यांनी ज्यांना प्रवेश घ्यायचे असतील त्यांनी प्रवेश सुरू झालेले आहेत, ते प्रवेश घेऊ शकता. त्यासाठी संपर्क क्रमांक आहे 7276372412, 7276362412 या क्रमांकावर संपर्क साधावा. श्री बच्छाव दत्तात्रय आत्माराम, अध्यक्ष, बच्छाव एज्युकेशन सोसायटी. श्री नंदकिशोर भाऊराव आहिरे, उपाध्यक्ष, बच्छाव एज्युकेशन सोसायटी, ब्राह्मणगाव. आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.